नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. आपला कोल्हापूर जिल्हा हा शैक्षणिकदृष्ट्या सर्व उपक्रमामध्ये अग्रेसर जिल्हा म्हणून आपला जिल्हा ओळखला जात आहे आणि महाराष्ट्र शासनाने दिनांक 5 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार निपुण महाराष्ट्र अभियान याच्या अंतर्गत एक कृती कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आहेत. या अभियानामध्ये सर्व शाळा स्तरांवरती आपण राबवत आहे. माझ्या जिल्ह्यामधल्या सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना आव्हान आहे की इयत्ता दुसरी ते पाचवी या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या अपेक्षित अध्ययन क्षमतांची जी नोंदणी आहे ते आपण दिलेल्या पोर्टलवरती वेळेमध्ये करावी. आपण या निपुण महाराष्ट्र अभियानमध्ये राज्यामध्ये खूप चांगलं काम आपण करत आहे, त्यामुळे आपला जिल्ह्याचा पथदर्शी जिल्हा म्हणून निवड झालेली आहे. तर ही ऑनलाईन नोंदणी आहे ती वेळेमध्ये सर्वांनी करून सहकार्य करावं आणि जिल्ह्याच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा आलेख असाच उंच ठेवावा. धन्यवाद.
Shri Mahavir Prabhu realty LLP, Bordawat Karnawat Shah group सादर करीत आहे. nipani येथे 2 BHK आणि 3 BHK luxury row house, तेही अगदी माफक दरात. आनंदी कुटुंब, सुबक घर आणि सुखद भविष्य याचा मिलाप आता याच प्रकल्पातून अनुभवायला मिळणार. अरिहंत पार्क प्रकल्पाची चोखंदळ ग्राहकांसाठी खास वैशिष्ट्ये: सुसज्ज व्यवस्था म्हणजेच दर्जेदार बांधकाम, प्रशस्त रस्ते, नियमित पाणी पुरवठा व वीज व्यवस्था तसेच सुरक्षित परिसर. अक्कोळ रोडवर सोमनाथ मंदिरजवळ बसवेश्वर पोलीस स्टेशन समोर आता सर्व सोयी सुविधांनी युक्त प्रशस्त पार्किंग तसेच सुंदर लँडस्केपिंग आणि शांत व निसर्गरम्य वातावरण असल्याने सर्व निपाणीकरांची पावले आता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अरिहंत पार्ककडे वळत आहेत. संपर्क 8329854670, 9886921734, 9359466064 आणि 7498718594.